ढोलकीच्या तालावर घुंगराच्या बोलावर मी नाचते मी डोलते इश्काच्या दरबारात. ए बायको,
भाऊजी, व्हा बाहेर, व्हा बाहेर.
हळू. ए बायको,
काम करू देणार काय, नुसता वैताग दिलाय. काय चाललंय हो?
अगं ते आम्ही रात्री आर्केस्ट्रा बघून आलो ना, मग आता आम्ही बी तसाच आर्केस्ट्रा तयार करणार आहे.
हा
गोळ्या करण्या मलठणकर आर्केस्ट्रा, समजलं का?
ऑर्केस्ट्रा तयार करणार आहे तुम्ही?
हा, ऑर्केस्ट्रा तयार करणार आणि मस्त सुपाऱ्या मारणार आम्ही.
अहो काय तुम्ही लावले हे नवीन सोंग आता? काय तसलं करू नका, उगा काम धाम बघा आपली.
अगं बायको, सोंग नाही, हा नवीन बिझनेस आहे. हा जमतय का म्हणजे आता ही तर आमची सुरुवात आहे, पण एकदा आम्हाला सुपाऱ्या भेटायला लागल्या ना मग तूच आम्हाला सपोर्ट करशील बघ.
जमतंय का तुम्हाला ते?
ऐकणार आहे करण्या?
हा.
बघ कसं असणार माहिती का?
काय?
आई चिकनी चमेली चुपके अकेली पौवा चढा के आई, आई चिकनी चमेली चुपके अकेली पौवा चढा के आई, ये ग ये ये मैना पिंजरा बनाया सोने का, पिंजरा बनाया सोने का, ताला लगाया चांदी का. कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाय लागली कोक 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 कोक. बघ
ओ बस करा तुमचं ते, इथं काम पडलीत मला, वैताग नका देऊ, निघा इथनं चला. काम धाम दिले सोडून आणि दुसरं काहीतरी खूळ घेऊन बसता. जा हा भाऊजी निघा.
चल रे करणे, यांना आहे ना आपल्या कलेची कदरच नाही.
हा जा, कलेची कदर नाही.
हो golu dada, तुमच्या घरच्यांना आहे ना कलेची कदरच नाही राव.
हा. अरे करण्या, घरच्यांना नाही, आता आहे ना आपण गावातल्या लोकांना आपली कला दाखवू. चल.
बरं चालतंय. हो ते बघा तिथे बसले गावातले लोक.
हा चल त्यांना दाखवू.
ही ही आपल्याला आणायची आपल्याला.
ऐ ऐ ऐका ना, आम्ही काय म्हणतोय, तुम्हाला आर्केस्ट्रा बघायचं का?
हा, आणायची, ही आणायची. हा.
आर्केस्ट्रा, लाईव्ह आर्केस्ट्रा
इथं कुठं ऑर्केस्ट्रा आता?
नाही बघायचं ना आम्हाला.
बघायचं ना?
हा
हा बघायचं.
पण आमची एक शर्त आहे.
काय?
बघा, आर्केस्ट्रा बघितल्याच्या नंतर जर तुमच्या पाहुण्या रावळ्यामध्ये जर कोणाला आर्केस्ट्रा पाहिजे असेल तर त्याची सुपारी भेटली पाहिजे.
पण ऑर्केस्ट्रा दाखवणार कोण?
अरे पण ऑर्केस्ट्रा
आम्ही दाखवणार.
तुम्ही?
हा,
हाय ना, भारी आहे.
पण आम्हाला सुपारी देताना
हा,
आधी बघावं तर लागेल ना.
अरे डेमो दाखवतो ना तुम्हाला.
आवडला तर येणार. हा हा.
दाखवा ना ते मग. हा
कन्या पोझिशन घे.
हा.
नाचणार कोण? हे करणार नाचणार आहे का?
ए, ए बांगो बांगो बांगो, ए जो भी चाहूं तुम्हारे लिए, ए तुझे घागर नाळाला लाव पाणी सुटाय लागले, ए, तुझे घागर नाळाला लाव पाणी सुटाय लागले, जाग झाले सारे गाव तांबड फुटाय लागले.
ए, ए. ए, ए.
अहो आबा जगात जरा सरकून बसा की नीट, हात चोळीत चाललाय कुठे? अहो आबा,
आयला.
अय
वा वा वा, ए, ए, नंबर एक, नंबर एक.
वा वा वा, एक नंबर, एक नंबर.
एक नंबर.
ए, ते हे गाणं म्हणा, ते बैलगाडा गाणं म्हणा, बैलगाडा.
कोणतं
हा,
बैलगाडा?
हो
पाटलाचा बैलगाडा.
बरोबर ठीक आहे.
म्हणा.
पाटलांचा बैलगाडा गाडा त्याने घाटात केलाय राडा. पाटलांचा बैलगाडा गाडा त्याने घाटात केलाय राडा.
अ बरोबर गोळ्या.
ए,
अ, अ, तुमच्याकडे काय अजून व्हरायटी आहे का डान्स मध्ये?
अजून नवीन काहीतरी,
व्हरायटी डान्स मध्ये?
डान्स मध्ये
नवीन नवीन.
हा
आणि आणि हे गाणं, हे गाण्यावर मराठी का? अं, वाजले ना बारा, आता जाऊ द्या घरी.
को
हा,
हा
हा ओके ठीक आहे.
आता वाजले ना बारा, जाऊ द्या घरी.
हा
का यांची शेवटची फरमाईश.
हा,
कोणतं गाणं म्हणले तुम्ही?
आता
वाजली की बारा.
वाजले बारा.
हा,
वाजले की बारा.
हा,
मला जाऊ द्या ना घरी, आता वाजलं की बारा.
हा
मला जाऊ द्या ना घरी, आता वाजलं की बारा. ए, नवाची बी गेली, दहाची बी गेली, आता बाराची गाडी निघाली. मला जाऊ द्या ना घरी, आता वाजले की बारा.
बारीक.
ए, एक नंबर, एक नंबर.
ए, हा.
वा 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 वा.
बर कसा डेमो कसा वाटला डेमो?
आई, एक भारी
अरे
एक नंबर.
भारी भारी.
अरे गोळ्या, माझ्या तर तालुक्यात एवढ्या ओळखी आहेत, त्या सगळ्या जेवढ्या माझ्या ओळखीच्या लोकांना मी सांगणार आहे आमच्या गोळ्या करण्याने एक नंबर ऑर्केस्ट्रा काढलेला आहे, तुम्ही त्यांना सुपारी द्या.
हा हा,
हम्म.
भेटल ना?
हा
भेटणार भेटणार
आणि मी तर सेपरेट ऑर्केस्ट्रा ठेवणार आहे आपल्या इथं दारात माझ्या एकट्यासाठी.
हा,
त्याच्या बर्थडेच्या दिवशी.
बट
चालेल चालेल.
बर्थडेच्या दिवशी.
दोघांची
हा
ओ golu dada, आपल्या आर्टिस्टाचं नाव सांगा की.
मग हा, आमच्या ऑर्केस्ट्राचं नाव आहे गोळ्या करण्या मलटणकर ऑर्केस्ट्रा.
हा, मस्त मस्त.
वा, काय नाव आहे, वा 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 वा.
गावाचं नाव रोशन करायला लागले हे.
मग
बर गोळ्या करण्या, तुम्हाला माझ्याकडून तुमच्या या नवीन ऑर्केस्ट्रासाठी खूप खूप शुभेच्छा. तुमचा ऑर्केस्ट्रा जगभर गाजो.
हा
thank you Pintu Sheth. बर चला येऊ का? आम्हाला अजून पण लोकांसमोर डेमो दाखवायचा,
हा चालतंय
हा
आमची कला सादर करायची.
चालते चालते चालते. हो हो, करा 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 करा.
हा?
बरं चला येऊ का?
चाल, हो हो चालते.
चला.
हायला कायला काय इडी बरं आहे ती यांना का काय कळत का? नुसता पोरा पोरांवर ऑर्केस्ट्रा होत असतो का? अरे ऑर्केस्ट्रा मध्ये महिलांचा पण संच पाहिजे.
हा, मग त्याशिवाय मजाच नाही.
हा, कोण बघणार आहे त्यांना पोरा पोरांना?
आपण काय करू माहिती का, आपण ही गोष्ट मंदिरला जाऊन सांगू, म्हणजे ती कसं महिलांची जर अरेंजमेंट करील
हा हा
हा,
मग कशी मग ऑर्केस्ट्राला रंगत येईल अशी.
हा तवा. हा मग
पॉइंट आहे, पॉइंट आहे.
मग महिला पाहिजेच ना ऑर्केस्ट्रा मध्ये.
मग
हे हे दोघं नाचायले, दोघं हुडेवानी काय बरं दिसतंय काय?
त्याशिवाय मजाच नाही. चला.
मग चालतंय.
नाही नाही,
आणि ह्याच्या जागेवर जर बाया असते तर आपण पैसे नसते गोधळे खरे.
हा हा, का, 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 का.
ओदायले असते.
मग चला चला मंदिर
असं नुसतं. बरं
चला मंदी
जाऊ सांगू.
चला मंदिर जाऊ, चला.
जाऊ, चला.
अं, मंदा, मंदा, हाय, असेल असेल, हाय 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 हाय.
आहे का नाही कोण? आहे ना?
पिंटू शेट काय म्हणता?
नाही म्हणलं जरा थोडं काम होतं म्हणतोय काल तो.
बोला की.
अं, आता गोळ्यानी नवीन ऑर्केस्ट्रा काढलाय ना, तर म्हणलं ऑर्केस्ट्रा काढलाय तर त्याची पहिली सुपारी द्यायला जावा.
हा
पण विषय काय झाला माहिती का, आम्हाला गोळ्याने डेमो दाखवला, पण त्यात एक छोटीशी कमतरता आहे, त्यात पोरांसोबत पोरींचा पण एक संच असताना तर हा का- एकदम रंगतच आली असते आणि डायरेक्ट आम्ही पहिली सुपारी दिली असती लगेच.
काय? हा
हा
असं
पुरीची अरेंजमेंट होत नसली तर तू नाचलीस तरी काय हरकत नाही आम्हाला. तुला नाचताना बघायचं आवडेल आम्हाला.
ए गपरे बंड्या.
ए बांड्या, चपली ना हाणीन तुला. काय बी काय बोलतर तोंडाला येईल ते.
नाही, पोरीची अरेंजमेंट होत नसली तर म्हणलं.
अरे ते ते माहिती ना तुला कसं आहे ते, ते बाकीच काय नाही.
गप तू.
तू फक्त पुरींची अरेंजमेंट कर, कारण कसं आहे तू पण त्या ऑर्केस्ट्राची मालकीन, आता नवरा मालक म्हणलं तू पण मालकीनच होणार ना, मग तू पण त्या गोळ्याच्या कानावर घाल बाबा पुरींच्या अं, पुरींचा जो संच आहे त्याचा अरेंजमेंट कर, म्हणजे जेणेकरून अजून रंगत येईल ऑर्केस्ट्रा मध्ये.
हा हा पहिल पहिली सुपारी तर अशी भेटून जाईल.
हा आणि एकदा का पहिला शो तुमचा गाजला रे गाजला का नंतर सुपरच सुपर आहे.
हा.
नाही पण
ओ पिंटू शेट, इथे काय सुपारी बिपारी घ्यायला बसलेली नाही मी. त्यांनी काढले ना ऑर्केस्ट्रा, त्यांच्याकडे पैसे द्या आणि त्यांना सुपारी द्या, मला सांगू नका ते.
नाही पण ऑर्केस्ट्राच्या मालकीने ऑर्केस्ट्रा मध्ये नाचलं तर जरा ऑर्केस्ट्रा उठून दिसतंय असं मला वाटतं.
आता तुझा बाजार उठवीन मी, लय बोलायला लागलास.
अरे त्याच्याकडे नको लक्ष देऊ तू, मी बोलतोय ना मी. हा तू
आमचं काय म्हणणं होतं, शाण्या सुरत्या माणसाला सांगावा, त्यांना येड्यांना सांगून काय करणार आहे तेव्हा.
हा
शाने सुरती कोण तुझे फक्त, त्याच्यामुळे आम्ही तुला सांगा, बाकी
हा
झालं ना सांगून तुमचं?
काय नाही.
हा झालं झालं,
हा.
निघा.
तेवढं फक्त पुरींच्या संचाचं आयोजन कर, आपण लगेच पहिली सुपारी देऊ.
हा चालतंय, बघते मी काय करायचं ते.
हा चाल येऊ का मग?
जा जा. हा
विचार करा नाचायचा अजून.
चला चला
मालकी.
चप्पल कुठे आहे रे माझी?
बंड्या चल.
चला.
आमच्या ह्यांना एक कळत नाही.
शर्ट व्हाईट कॉलर टाईट, साऊथच्या विलनवाणी एंट्री करतोय ग सरपंच माझा, लाल बुलेट घेऊन फिरतोय, ए, सोनं गळ्याला गॉगल डोळ्याला, ए, साऊथच्या विलनवाणी एंट्री करतोय ग सरपंच माझा, खुर्चीवर बसलेला किती भारी दिसतोय.
अरे बंद करा रे.
सरपंच तुम्हाला आवडलं नाही का हे गाणं? चालेल अजून दुसरं गाणं म्हणतो, पण सुपर आहे ना आम्हालाच भेटली पाहिजे. जावा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला, ए जावा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला, ए तुमच्या पुढ्यात कुठ
का थांबले? अहो म्हणा की, लय भारी म्हणताय, म्हणा म्हणा.
अ तुमच्या पुढ्यात कुठते मी अजवानीचा मसाला. ए, ए बायको, अगं पण तू का नाचती?
काय? अहो ऑर्केस्ट्रा मध्ये फक्त पोरं पोरं असलेले बरं दिसत नाही, पोरी पण पाहिजे ना, म्हणून मी पण आता तुमच्या ऑर्केस्ट्रात सामील होणार आहे.
हा,
हा
ओ golu dada, हे बरोबर आहे, बरोबर आहे, पुरी पाहिजेत.
ए करण्या
हा मग
मग तू पण नाचणार का
काय?
मी पण नाचणार आता.
यांच्या ऑर्केस्ट्रात?
हो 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 म्हणा गाणं म्हणा.
अरे देवा.
ए बायको हे बघ, ऑर्केस्ट्रा मध्ये दुसऱ्यांसमोर नाचताना मी तुला अजिबात खपून घेणार नाही, अं, मला नाही जमणार ते.
नाही जमणार ना?
नाही.
मग तुम्ही अशा ऑर्केस्ट्रात नाचताय ते माझ्या पावरा नावरांमध्ये बरं दिसणार आहे? चालणार आहे मला ते?
हम्म, नाही.
मग जमतंय का तुम्हाला? मला खरं सांगा. इनमिन दोन टाळकी तुम्ही आणि ऑर्केस्ट्रा चालू केलाय म्हणे. ऑर्केस्ट्रा एवढा मोठा असतो, चाळीस पन्नास जणांचा संच असतो तो. वाजवणारी वेगळी असतात, नाचणारी वेगळी असतात, गाणं म्हणणारी वेगळी असतात, कला सादर करणारी वेगळी असतात. आहेत तुमच्याकडे तेवढी जण?
नाही.
अहो केवढी मोठी कला आहे ती, साधना आहे ती. लहानपणापासून लोक प्रॅक्टिस करते, तेव्हा कुठे जाऊन स्टेजवर सादर करतात ह्या सगळ्या गोष्टी. आणि तुम्ही उगा काहीतरी बघून येता आणि लागता इकडे त्याचंच अनुकरण करायला. जमतंय का सांगा बरं मला?
होय.
हो वहिनी, गावातल्या लोकांना आवडले आमचा ऑर्केस्ट्रा.
गावातल्या लोकांना आवडलं तुमचा ऑर्केस्ट्रा?
हा.
अहो कोणाला आवडला नाही तुमचा ऑर्केस्ट्रा, सगळे मजा घेताय तुमची. तुम्हाला माहिती काय झालं?
काय?
काय झालं?
ते बंड्या, तुसऱ्या आणि पिंटू शेट घरी आले होते आपल्या. मला म्हणले की आम्हाला ऑर्केस्ट्राची सुपारी द्यायची, पहिली सुपारी. तुमच्या ऑर्केस्ट्रात पोरी नाही, पोरी सामील करा म्हणजे लय भारी वाटणार. आणि बंड्या तर काय म्हणलं माहितीये का मला?
काय?
मंदा तू नाचली ना तर लयच मजा येईल, मला तर लयच आवडन म्हणे. नाचू मी आता ऑर्केस्ट्रात तुमच्या?
ए नको बायको, तू अजिबात नको नाचू.
नको नाचू ना?
नको.
करणार तुम्ही ऑर्केस्ट्रा?
नाही, अजिबात नाही.
हे बघा, तुम्ही जर ऑर्केस्ट्रा करणार असणार तर मी पण नाचणार म्हणजे नाचणारच त्याच्यामध्ये. आणि त्या ऑर्केस्ट्राचं नाव गोळ्या करण्या आणि मंदा मलठणकर ऑर्केस्ट्रा असं असणार आहे.
ए नाही बायको, बंद, अजिबात ऑर्केस्ट्रा करणार नाही आज.
ओ golu dada, आधी तुमच्या घरच्या विरोध होता आणि आता तुम्ही पण करणार होय?
ए ए करण्या, हे बघ, तुला ऑर्केस्ट्रा नसेल करायचं नको करू तुझा. हे बघ, इथं माझी बायको नाचले मी खपून घेणार नाही. तू माझा विरोध तुला, चल तू माझा मित्र नाही.
ओ golu dada, ऑर्केस्ट्रा बंद, ऑर्केस्ट्रा बंद.
बंद ना?
हा बंद बंद.
हा मग ठीक आहे.
बंद ना नक्की?
हा बंद बंद, लगेच बंद.
नाही तर मी पण मग त्याच्यात नाचणार.
अगं ठाक बंद, अजिबात नाव नाही घेणार.
हेला मांदा, बरं झालं तो तो टायमालाच आली बाबा.
हा ना,
अरे नाही तर यांनी माय ना डोकंच खाल्लं होतं. सरपंच बघा ना कसं नाचतोय आम्ही, सरपंच किती भारी बघा ना, एखादी तरी सुपारी द्या. आणि हे नाही आवडत का दुसरं, ते नाही आवडत का दुसरं. अरे म्हणलं आता यांना समजून सांगावं कस काय आणि काय कर करावंच कस काय, असं डोकं आउट झालं ना मा. पण तू टायमात आली आणि बरं झालं यांना स- समजून सांगितलं व्यवस्थित.
मी पण वैतागले होते सुरुवातीला, पण म्हटलं हाच उपाय करा उपाय करावा लागणार आहे ह्याच्यावर.
नाही बरं झालं, बरं झालं.
चला.
हा.
तुम्ही कुठे चालले?
घरी आता.
घरी. आणि आपल्या उसाला पाणी कोण द्यायचे?
चालू आहे उसाला पाणी.
चालू आहे ना, तिकडे रानात लक्ष द्या.
हा हा.
हा.